जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कव्हे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. ही इयत्ता दुसरीची मुले आहेत. Nipun Bharat अंतर्गत भविष्यवेधी शिक्षण याचं प्रशिक्षण झालं आणि आमच्या या दुसरीच्या वर्गात आमूलाग्र असा बदल झाला. खरं तर पहिलीला असतानाच हे प्रशिक्षण झालं होतं. त्याच वेळेपासून या मुलांनी हे आव्हान स्वीकारलं होतं आणि ते इतकं आश्चर्यचकित करणारं होतं की विश्वास बसत नव्हता. समोरच्याला सांगितल्यावर ती अतिशयोक्ती वाटत होती, पण प्रत्यक्ष पाहिल्यावर खरंच जर आपण ह्या मुलांना आव्हान दिलं तर हे काय करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पहिलीमध्ये असताना ही मुलं एचे शब्द लिहा म्हणल्यावर चारशे साडेचारशेपर्यंत शब्द लिहायची, बीचे शब्द, सीचे, किंवा गणित शाब्दिक उदाहरणं स्वतः तयार करायची शंभर दोनशे तीनशे. आता ही इयत्ता दुसरीमध्ये गेलेली मुली आहेत. शनिवारी पंधरा तारखेला मी ह्यांना भाग पहिला पुस्तक वाटप आमचं झालं आणि काय अभ्यास सांगायचा त्यावेळेस मी ह्यांना सांगितलं की हे पुस्तक सोडवा, पुस्तक सोडवल्यावर तुम्हाला बक्षीस मिळणार. पण अट असं होती की पूर्ण पुस्तक सोडवायचं होतं, एक जरी पान, अर्ध जरी पान किंवा एकही घटक राहिला तर हे बक्षीस मिळणार नव्हतं. तर इयत्ता दुसरीच्या मुलांनी दोन दिवसामध्ये या पाच विद्यार्थ्यांनी कसून तपासणी केली तरीसुद्धा ह्यांचं एकही पान किंवा एकही ओळ सोडवायची राहिलेली नाही. अक्षरशः या पाच विद्यार्थ्यांनी दोन दिवसामध्ये भाग एक हे पुस्तक पूर्ण केलेलं आहे. पूर्ण त्यांच्या स्वतःच्या अक्षरामध्ये ते लिहिलेलं आहे. अगदी चित्र रंगवणे किंवा आकार काढणे हे सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि त्यांनी हे बक्षीस मिळवलेलं आहे.